रिमझिम पडणाऱ्या पावसातून चालत हा सुंदर निसर्ग अनुभवत आज मी आलोय रायगड जिल्ह्यातील पळसदरी या गावात. पावसामुळे वेगळंच वातावरण इथे तयार होत होतं. वृक्षांनी वेढलेला रस्ता, धरणातून वाहणारं पाणी, पक्ष्यांची किलबिलाट अशी सुंदर दृश्य बघत मी पोचलो श्री स्वामी समर्थांच्या मठाजवळ. आत प्रवेश केल्यावर गुरुकक्षामध्ये दादांचा आणि श्री स्वामी समर्थांचा खूप सुंदर फोटो आहे. पुढे गेल्यावर स्वामींचं दर्शन घेतलं. इथली मूर्ती हसमुख आणि प्रसन्न होती. इथलं वैशिष्ट्य म्हणजे शांतता, भक्तिमय वातावरण आणि स्वामींच्या अस्तित्वाची जाणीव करून देणारी ऊर्जा. तळघरात खाली पायऱ्या उतरून ध्यान मंदिरात आलो. काही वेळ स्वामींचं नामस्मरण केलं. इथल्या सभामंडपात असलेला शेषनाग आणि गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. या मठात 150 वर्षापूर्वी अक्कलकोटवरून मुंबईला जाताना स्वामींनी 22 दिवस वास्तव्य केलं आणि या मठाचं बांधकाम देखील 22 दिवसात पूर्ण करण्यात आले. वास्तुशास्त्रातील हा एक चमत्कार म्हणावा लागेल. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला आवर्जून सांगा. श्री स्वामी समर्थ.
समर्थ.